नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ आहे मार्गशीर्ष महिन्यातील श्री महालक्ष्मी व्रत हे का केले जाते किंवा त्यामागील कथा काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका गावात एक ब्राह्मण राहत होता. ब्राह्मण नियमानुसार ते रोज भगवान विष्णूंची पूजा करत असत. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णू त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांच्या इच्छेनुसार त्यांना वरदान देण्याचे वचन दिले. ब्राह्मणाने आपल्या घरी लक्ष्मी देवीचं वरदान मागितलं. जेव्हा ब्राह्मणाने हे सांगितले तेव्हा भगवान विष्णू म्हणाले की एक स्त्री दररोज मंदिरात येते आणि ती तेथे शेणाची पोळी खाते. ती देवी लक्ष्मी आहे. तुम्ही तिला तुमच्या घरी बोलवा. देवी लक्ष्मीचे पाय तुमच्या घरात प्रवेश केल्यास तुमचे घर ऐश्वर्याने भरून जाईल, असे म्हणत भगवान विष्णू अदृश्य झाले. आता दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच ब्राह्मण मंदिरासमोर लक्ष्मीची वाट पाहत बसले. जेव्हा त्याने लक्ष्मीजींना शेणाची पोळी भाजताना पाहिले तेव्हा त्याने तिला आपल्या घरी येण्याची विनंती केली. ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून महालक्ष्मीजींना समजले की हे भगवान विष्णूनेच ब्राह्मणाला सांगितले होते, म्हणून त्यांनी ब्राह्मणाला महालक्ष्मी व्रत पाळण्याचा सल्ला दिला. लक्ष्मीजींनी ब्राह्मणाला सांगितले की तुम्ही सोळा दिवस महालक्ष्मी व्रत करा आणि व्रताच्या शेवटच्या दिवशी चंद्राची पूजा करून आणि अर्घ्य अर्पण करून तुमचे व्रत पूर्ण होईल. ब्राह्मणानेही महालक्ष्मीच्या सल्ल्यानुसार व्रत पाळले आणि देवी लक्ष्मीनेही त्यांची इच्छा पूर्ण केली. त्या दिवसापासून हा व्रत भक्तिभावाने पाळला जातो. आता पाहूयात दुसरी कथा. महाभारत काळात एकदा हस्तिनापूर शहरात महालक्ष्मी व्रताच्या दिवशी राणी गांधारीने नगरातील सर्व स्त्रियांना पूजेसाठी बोलावले, परंतु तिने कुंतीला आमंत्रण दिले नाही. गांधारीच्या सर्व पुत्रांनी आपल्या मातेच्या पूजेसाठी माती आणली आणि या मातीपासून एक भला मोठा हत्ती तयार करून त्याची महालाच्या मध्यभागी स्थापना करण्यात आली. नगरातील सर्व स्त्रिया पूजेसाठी जाऊ लागल्या तेव्हा कुंती दुःखी झाली. कुंतीच्या मुलांनी तिच्या दुःखाचे कारण विचारले असता तिने सर्व कथा सांगितली. यावर अर्जुन म्हणाला, आई, तू पूजेची तयारी कर, मी तुझ्यासाठी हत्ती आणतो. असे बोलून अर्जुन भगवान इंद्राकडे गेला आणि आईची पूजा करण्यासाठी ऐरावत घेऊन आला. यानंतर कुंतीने सर्व विधिपूर्वक पूजा केली. इंद्रदेवाचे संपूर्ण ऐरावत कुंतीच्या ठिकाणी आल्याचे शहरातील इतर स्त्रियांना समजले. त्यामुळे तेही पूजेसाठी जमले आणि सर्वांनी विधिवत पूजा केली. तर मित्रांनो, महालक्ष्मी व्रत हे का केले जाते आणि त्यामागील या दोन कथा कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.